असदपूर शहापूर प्रकल्पग्रस्ताच्या विविध अडचणीसाठी नरेंद्रभाऊ पडोळेचा पाच सहा दिवस झाले चांगलाच लंबा ठिय्या आंदोलन चालू होत ना भाऊ. हां, तर शेवटी आज प्रशासनाच्या वतीनं त्या ठिकाणी एक आढावा बैठक ठेवली. त्यात साऱ्या डिपार्टमेंटचे वरिष्ठ अधिकारी आले, म्हणजे पाटबंधारे बाट पाटबंधारेचे आले, पंचायत समिती, उपविभागीय कार्यालय, याशिवाय इरिगेशन, सारेच म्हणजे एम ई सी बीचे मोठे कर्मचारी, पा पाणी पुरवठा. पण राजू हो बाबा, नरेंद्र भाऊनं अशी गाजवली म्हटलं ते सभा. हा एक एकटा ढाण्या वाघ, शिवसेनेचा एकटा ढाण्या वाघ साऱ्या अधिकारी वर्गाले उरून पुरला आहे. विशेष म्हणजे साऱ्या गोष्टीचा त्यानं सांगितलं की हा पुरा पुरा जो आढावा आहे म्हणे, हे सारं प्रॉपर मले काम लागेल तशा पद्धतीचं लेखी लेखी स्वरूपाचा आजचा हा त्यानं त्या ठिकाणी एवढा मोठा आंदोलनाचा पवित्रा उचलला. याच्यात असदपूरचे सरपंच झाले आमचे भाऊ मुन्नाने भाऊ, याशिवाय शहापूरचे सरपंच झाले अक्षयदादा चराटे, मुन्नादादा, सारे वरिष्ठ लोक त्या ठिकाणी उपस्थित होते. बापरे, काय पाहा लागते भाऊ, नरेंद्र भाऊ की नाही निरा असे धारेवरच धरले. धारेवर म्हणजे पहिल्या धारेवर नाही, आपण म्हणजे धारेवर धरले तर सारा अधिकारी वर्ग नरेंद्र भाऊन निरा असा ठणठण ठणठण करून टाकला. येणाऱ्या आगामी कालखंडात ज्या ज्या काही अडचणी नरेंद्र भाऊन सांगितल्या साऱ्या साऱ्या सोल्युशन काढू अशा पद्धतीचं लेखी आश्वासनही त्यानं अधिकारी वर्गातून घेतलं आहे. पहा पुरा तितंबा.
मी मी काय म्हणतो, ओय पंकज, पंकज थांब. हा दोन मी काय म्हणतो, अशा ह्या जर ह्या जर गोष्टी अशा येऊन राहिल्या, ऐकून घे पंकज, आपण जर हेतू पुरस्पर जर समजा अधिकारी आपला डावलून राहिला, आपल्याला जर असं वाटत असेल तर आपण यांना बोलूनही काही फायदा नाही आहे. झालं का नाही? तर मग हे जे आपल्या गाव आपल्या गावाचा ग्रामपंचायतचा ह्या सरपंच असो, आपला लोकप्रतिनिधी असो, तोच आपल्याला न्याय देऊन देते. आता ते कसं होते, तुझ्या दुसऱ्या माध्यमातून ते असं केलं, हे करते, त्याच्यामुळे तुम्हाला अजूनही सांगून आलो की लोकप्रतिनिधी तुम्ही हाती धरा. तुमचं हे माहीत आहे की आरिफचं घर कुठं आहे, आरिफचं घर किती स्क्वेअर फूट आहे, ह्या लोकप्रतिनिधीपाशी, ह्या ग्रामसेवकापाशी याचा पूर्ण आराखडा आहे, आठा आहे त्याचा, त्याचा रेकॉर्ड आहे. मेरिट ऑफ लिस्ट, मेरिट मिनिटच्या हिशोबानं तुम्ही जर काम केलं ना साहेब, तुम्हाला कोणतीच अडचण येणार नाही. आतापर्यंत जे गलती झाली होऊ द्या, परंतु आता जे हे जे
का ज्या ठिकाणी मुर्दा ठेवल्या जाते निंबारीले, त्या ठिकाणी नरेंद्र पडोळे सतत दोन दिवस झोपला. ज्या ठिकाणी विसावा मुर्द्याले देते त्या ठिकाणी दोन दिवस नरेंद्र पडोळे झोपला. त्या त्या मुलीचं लग्न होईपर्यंत वाट न पाहता या लोकांनी अशी बदनामी केली, काही माझे हितचिंतक, की नरेंद्र पडोळे मॅनेज झाले, नरेंद्र पडोळेनं पैसे खाल्ले. म्हणून इथं उपस्थितांना मी सांगतो, जे कोणी म्हणत असतील तर त्यांनी एकदा तरी मला अँटी करप्शन मध्ये पकडून द्या.
एक रुपया घेताना तरी तर तर म्हणीन तर बदलामी करा, परंतु जे ज्या धंद्यात मी कधी राहिलो नाही, ज्या धंद्यात मुन्ना शर्मा कधी राहिला नाही, आम्ही ठीक आहे आम्ही मागून घेऊ लोकवर्गणीच्या रूपानं पक्ष पक्ष चालवासाठी, परंतु जन जनतेच्या गोरगरिबाच्या हक्काचा आम्ही कधी घेणार? ही आमची प्रवृत्ती आहे, पहिलेपासून आहे, आम्हाला शिकवण आहे साहेब. आमच्या शिवसेना प्रमुखांची आम्हाला शिकवण आहे, त्यांच्या तळ तळणमळणमध्ये आम्ही घडलेले कार्यकर्ते आहोत. हे पुनर्वसन करताना याचं लेवलिंग का झालं नाही साहेब? हे मुद्दे आम्ही पालकमंत्र्याला सुद्धा घेराव घालून विचारू शकतो. एवढा अधिकार घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिला आहे. लोकशाही मार्गानं आंदोलन करण्याचा अधिकार खऱ्या अर्थानं त्या महामानवानं आम्हाला दिला आहे. त्याचं हत्यार खऱ्या अर्थानं आमच्या जवळ आहे. त्या हत्याराचा उपयोग आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून साहेब मी सांगतो की जेवढ्या ह्या बिल्डिंगी झाल्या, शहापूरचं पुनर्वसन असो, असदपूरचं पुनर्वसन असो, ह्या अतिशय निकृष्ट दर्जाच्या झाल्या, हे ठामपणे मी या मीटिंगमध्ये तुम्हाला सांगतो. आणि त्यांची जी एजन्सी इथं आली आहे, तो प्रतिनिधी त्यांनी पाठवला आहे, त्या बिल्डिंगी आता आपण पाहणार आहोत दोन्ही ठिकाणी. आणि इथं तुम्ही येणार आहे की इथं घोषणा करून देऊ आंदोलन सुरू ठेवायची की बंद करायची? तर
बंद आणि पाण्याला एकही तुट म्हणजे एकही पाईपाला त्या तुटी नाही आहे.
हां,
पाणी वाया चाललं ना, पाणी भेटून कोणालाच नाही झालं, पाणी फक्त वाया चाललं आणि सगळंच बोगस पाणी.
कायचं कायचं दुकान?
अशा ठिकाणी तुम्ही ते ते हे केलं, तुम्ही ते विहीर करून टाकली, सारं त्या नाल्याचं आणि त्या नदीचं सारे पाणी त्या त्या मृत्यूच्या, आणि तेच पाणी हे लोक पितात.
नाही तुम्ही
नाही, हे लोक बावरले आहेत. नाही पाहून घ्या तुम्ही, हे लोक बावरले आहेत. हे लय आता ब- लय बरे लोक आहेत समजा, तसे मनातून लय चांगले आहेत.
नाही ते त्यांच्या साहेब सरपंच साहेब त्यांना त्यांच्या डेप्युटी इंजिनियरला आपण सांगू.
ते कसं आहे नाही नाही, तेच सांगाच लागेल ना, कारण की कसं आहे साहेब.
काय साहेब, या दोन्ही टाके कसं आपण दुसऱ्या टप्प्याचं आंदोलन या ठिकाणी ठेवलं. पहिल्या टप्प्याचं आंदोलन याच प्रकल्पासाठी आपण निंबारी येथे सापन नदीकाठी केलं होतं आणि बरेचसे त्यावेळेच्या आंदोलनातून मार्ग साहेबांनी, गुरव साहेबांनी काढलेत. आणि राहिला आता हे पुनर्वसनातले जे काम आहेत ते अतिशय निकृष्ट दर्जाचे झाले.
तुम्ही सतत पहिल्या दिवशी दोन तीन दिवस सतत ते कामं मी तुम्हाला सुद्धा दाखवले. ते एम जी पीच्या माध्यमातून झालेले कामं असोत किंवा यांच्या पाटबंधारे विभागाच्या मार्फत ज्याही काही एजन्सी यांनी नेमल्या असतील, जे जे ठेकेदार असतील त्यांच्यामार्फत ती निकृष्ट दर्जाची कामं झाली. परंतु जो सांगली येथील ठेकेदार होता, ज्यांनी त्या दोन्ही पुनर्वसनातल्या शासकीय सोयीसुविधा निर्माण या ठिकाणी केल्या, त्या त्याचं मला वाटतं साहेबांनी ते हे काय म्हणतात त्याला ब्लॅकलिस्ट ब्लॅकलिस्टमध्ये सुद्धा पा प्रस्ताव पाठवला आणि त्यांचा काही तो निधीसुद्धा अड रोखून ठेवलेला आहे.
रोखून ठेवलेलं आहे.
आणि आता त्यांनी एक प्रतिनिधी त्यांच्या तिथून सांगली येथून पाठवलेली आहे आणि आपण त्यांनी ते कबूल केलं आहे की ते काही कामं आपण करून देतो. परंतु आपण हे आंदोलन साहेबाच्या विनंतीमुळं खऱ्या अर्थानं आता या ठिकाणी आपण थांबवलेलं आहे. लोकांच्या समस्या जेमतेम आपण निकाली काढलेल्या आहेत. आता काही तांत्रिक विषय असतात की जे यांच्याही हाती नाही, त्याच्या प्रमा करावा लागतात. काही ठिक म्हणजे ज्या वरिष्ठांकडे ज्या बाबी आहेत, आता येसुर्णा, निंबारी, सावळी बुद्रुक, सावळी खुर्द हा विषय आतापर्यंत या प्रकल्पग्रस्तामध्येच नव्हता. वास्तविक तो असायला पाहिजे, परंतु नसल्यामुळं काय झालं की ते त्या आंदोलनामुळं ते काम मार्गी लागलं आणि साहेबांनी तशा प्र प्रकारचा प्रस्ताव संबंधित विभागाकडे त्यांनी पाठवला आणि त्याचं ते सर्वेक्षणसुद्धा सुरू केलं, लेवल काढून की या निंबारीतले किती घरं बसतील, आपल्या येसुर्ण्यातले किती बसतील, हा सगळा ते आपल्याला आठ दिवसात त्यांनी देण्याचं कबूल केलं की आठ दिवसात ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत जे जे कामं केले, आता इथं जे विद्युतचे कामं या ठिकाणी झाले त्याची सुद्धा इथं एजन्सी आलेली आहे. त्यांना त्यांना सुद्धा मी सांगितलं की तुम्ही आम्हाला एखादा लाईट लावून दाखवा, लागत नाही. म्हणून त्या त्यांनी सुद्धा हमी दिली की ह्या सगळ्या गोष्टी आम्ही करून देऊ. म्हणून कसं आहे, काही दिवस याच्यासाठी सुद्धा आपल्याला त्यांना वेळ द्यावा लागेल. तो वेळ आपण त्या निश्चितच देणार आहोत. आणि या पुनर्वसित भागातील त्या विद्यार्थ्यांच्या सोयीसुविधेसाठी बांधलेल्या शाळा असो, लहान मुलांसाठी बांधलेल्या अंगणवाड्या असो, ग्रा आपले गावची जे खऱ्या अर्थानं तिला संसद आपण समजतो ते ग्रामपंचायत भवनं असतील ते व्यवस्थित झाली पाहिजे. म्हणून मंदिरं, मस्जिदी ह्या व्यवस्थित या ठिकाणच्या असल्या पाहिजे. हीच खऱ्या अर्थानं आमची सगळ्या आंदोलनकर्त्या समितीची हे होती, इच्छा होती. आणि ती खऱ्या अर्थानं आता साहेबांजवळ केला. आता सतत सत्तावीस दिवसापासून चाललेलं एक ठिय्या आंदोलन आज साहेबांनी दिलेल्या आश्वासनानंतर मी इथं थांबवलेलं आहे.
आपण मतदार मध्यंतरी आपण शेगोकर साहेबांची मुलाखत घेतली होती. ज्या पद्धतीचं पुनर्वसन व्हायला पाहिजे होता त्या पद्धतीचं पुनर्वसन झालं नाही, हे सुद्धा साहेबांनी कबुली केली होती. आता जे आपण जे जे बांधकाम करणार आहे, जे जे राहिले आपले ते तडे गेलेले आहे, त्या बिल्डिंगमध्ये तडे गेलेले आहेत, आपले जे ग्रामपंचायत त्याला इमारत आणि तिथे टाकी आहे महत्वाची, मुख्य टाकी, आता त्याला तडा गेलेला आहे. आता त्या त्याला दुरुस्ती म्हणजे त्याला सुद्धा लावला जाईल.
त्याचं त्याचं आपण ॲडिट करून घेणार. सगळ्या सरकारी बिल्डिंगीचं ॲडिट करण्याचं आश्वासन आपल्याला दिलेलं आहे. त्या बिल्डिंगी अधिग्रहण करून घेतल्या, म्हणजे हँडवर्क ज्याला आपण म्हणतो त्या करून घेतल्या. त्यावेळेस मला वाटते हे बी डी ओ साहेब नव्हते, परंतु ज्यांनी काही करून घेतल्या होत्या त्यावेळेस त्यांची ती चुकी आहे. खऱ्या अर्थानं आपल्या गावातल्या इमारती कशा आहेत, कशा पद्धतीनं असायला पाहिजे, त्याचं प्राकलन तपासायला पाहिजे, त्या पद्धतीनं कामं झालीत की नाही हे सगळं पाहायला पाहिजे होतं, परंतु ते केल्या गेलं नाही. परंतु ज्या बिल्डिंगी अतिशय निकृष्ट दर्जाच्या असतील, बसण्यायोग्यच नसतील, ॲडिटमध्ये जर आलं तर त्या बिल्डिंगी सुद्धा आपण दुसऱ्या बांधून घेण्याकरता भलं मोठं आंदोलन उभं करू.
आपण कारवाईची मागणी सुद्धा मागितली होती या आंदोलनामध्ये, की ज्या अधिकाऱ्यांनी जर कामचुकारपणा केला असेल, भ्रष्टाचार केला असेल त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी.
निश्चितच ती आहे, ती मागणी मी सोडलेली नाही, ती निश्चितच आहे. त्यासाठी साहेबांनी मला सांगितलं ते समिती नेमणार आहे आणि यामध्ये ज्यांना अतिरिक्त पैसे दिले गेले, समजा मोबदला, मोबदल्यामध्ये जी तफावत आहे ती तपासल्यानंतर निश्चितच साहेबाच्या माध्यमातून वरिष्ठांकडून संबंधित अधिकाऱ्यावर किंवा संबंधित ठेकेदारावर कारवाई निश्चितच होईल.
आता आता आपण जे आंदोलन केलं होतं आज स्थगित झाला.
आजपासून स्थगित झालं म्हणजे हे आंदोलन स्थगित झालं. यावर जर मागण्याची पूर्तता झाली नाही तर मी दुसरंही आंदोलन उभं करू शकतो, कारण जोपर्यंत माझ्या प्रकरणात या छळा लागणार नाही तोपर्यंत मी हे पूर्णत्वास नेल्याशिवाय गप्प बसणार नाही.
तुमच्यावर आरोप तुमच्यावर आरोप लागले होते की आपण आंदोलनाच्या माध्यमातून काही देवाणघेवाणाचा जो आहे असे आरोप लागले, याच्यावर आपलं काय म्हणणं आहे?
ते प्रत्येक ठिकाणी माणसाचे हितचिंतक असतात. त्या हितचिंतकांनी मी निंबारी येथे ठिय्या आंदोलन केल्यानंतर माझ्या मुलीचं लग्नामध्ये मी व्यस्त असल्यानंतर काही लोकांनी असदपूर असो, निंबारी असो, येसुर्णा असो, त्या हितचिंतकांनी म्हटलं की बा नरेंद्र पडोळे यांनी पैसे घेऊन ते मॅनेज झाले. परंतु माझं म्हणणं त्यांना हेच राहील की मी पैसे खातानाचे व्हिडिओ किंवा मला अँटी करप्शनच्या ताब्यात त्यांनी द्यावं, त्या क्षणी माझ्यावर कारवाई करून घ्यावी.